जय हिंद मित्रांनो, आपलं Run with Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवत आहोत, कारण की आपलं ट्रेनिंगमध्येही चालू केलं होतं पण पुरेसा टाईम भेटला नाही. त्यानंतर आता ट्रेनिंग झालं, ड्युटीवर जॉईन, आता सुट्टीवर आहे थोडे दिवस, लग्न झालं, लग्नाच्या सुट्टीवर आहे. तर म्हटलं थोडा टाईम आहे आणि भरती समोर आहे, तर आपण यूट्यूबला थोडे व्हिडिओज बनवूया. पोरांची एक सारखं हे चालू आहे की वनरक्षक भरती कधी येईल. तर मित्रांनो, मलाही फिक्स माहीत नाही, पण जसं चर्चा आहे त्यानुसार जुलैपर्यंत ॲड येईल असं वाटत आहे. तर तुम्ही नक्कीच भरती कधी येईल आणि जर जुलैला आली तर मी अभ्यास करेन असं ह्याच्यात राहू नका. भरती नक्की पडणार आहे. थोडी पुढं जरी पडली तरी तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहणं, तुम्ही अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही कंटिन्युअसली प्रॅक्टिस आणि अभ्यासामध्ये आतापासून राहावा तरच तुम्हाला यश मिळणार आहे. आणि मित्रांनो, हे चार महिने खूप इम्पॉर्टंट आहेत. या तुम्हाला पोलीस भरती पण मिळणार आहे आणि फॉरेस्टची भरती पण मिळणार आहे. तर तुम्ही या दिवसांचं व्यवस्थित नियोजन करा. पावसाचे दिवस आहेत तर प्रॅक्टिसही खूप गरजेची आहे, कारण की साधारणतः ह्या भरतीत तुमच्या पेपरनंतर तुम्हाला तीस ते चाळीस दिवसांचाच फक्त टाईम भेटेल ग्राउंडसाठी. लास्ट इयरसारखं होणार नाही, यावर्षी लवकर ग्राउंड होईल. तर सतरा मिनटात पाच किलोमीटर पळणं, अठरा मिनटात सात किलोमीटर पाच किलोमीटर पळणं हे थोडी टफ गोष्ट आहे. तर तुम्हाला ग्राउंडही करणं गरजेचं आहे. तर ग्राउंड कसं करायचं किंवा दोन्ही गोष्टींचं कसं हे करायचं हे आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.